नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी, पेन्शन वाढ निश्चित. आता तुम्हाला रुपये सात हजार पाचशे आणि महागाई भत्ताही मिळणार. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व पेन्शनधारक मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आली आहे. कर्मचारी निवृत्ती वेतन योजना म्हणजे ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत आता निवृत्ती वेतनधारकांना सात हजार पाचशे मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता मिळेल असे म्हटले जात आहे. या बातमीने लाखो पेन्शनधारकांना दिलासा मिळाला आहे, जे दीर्घकाळपासून निवृत्ती वेतन वाढीची मागणी करत होते. या योजनेचा विचार करून ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत समाविष्ट असलेले कर्मचारी आणि पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सरकारने पावले उचललेली आहेत. या व्हिडिओमध्ये आपण या योजनेशी संबंधित सर्व महत्त्वाची माहिती देणार आहोत. पहिलं आहे ईपीएस पंच्याण्णव पेन्शन योजना काय आहे ते थोडक्यात लक्षात घ्या. तर मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव म्हणजे कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव ही भारत सरकारद्वारे चालवली जाणारी एक महत्त्वाची योजना आहे आणि ही योजना अशा कर्मचाऱ्यांसाठी तयार करण्यात आली आहे जे संघटित क्षेत्रात काम करतात आणि त्यांचा पगार ईपीएफओ अंतर्गत येतो. या योजनेचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन वाढ. तर मित्रांनो, सात हजार पाचशे कसे मिळवायचे तेही लक्षात घ्या. पूर्वी ईपीएस पंच्याण्णव अंतर्गत कर्मचाऱ्यांना खूप कमी मासिक पेन्शन मिळत असे, जे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करू शकत नव्हते. मात्र ही वाढवून सात हजार पाचशे करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. यासोबतच महागाई भत्ताही दिला जाईल, जो महागाई दरानुसार दरवर्षी वाढेल. या वाढीचे फायदे काय आहेत पहा मित्रांनो. पहिला आहे आर्थिक सुरक्षा, दुसरा आहे महागाईपासून संरक्षण, तिसरा आहे राहणीमानात सुधारणा आणि नंतरचा आहे सामाजिक सुरक्षा. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन पात्रता, कोण लाभ घेऊ शकतो? तर मित्रांनो, या योजनेचा लाभ पुढील निकषांची पूर्तता करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मिळेल. पहिला आहे कर्मचारी ईपीएफओ सदस्य असणे आवश्यक आहे. दुसरा आहे कर्मचाऱ्यांचे वय अठ्ठावन्न वर्ष किंवा त्याहून अधिक असणे आवश्यक आहे. पुढचा आहे किमान दहा वर्ष सेवा पूर्ण केलेली असावी आणि शेवटचे आहे केवळ संघटित क्षेत्रात काम करणारे कर्मचारीच पात्र आहेत. ईपीएस पंच्याण्णव पेन्शन त्याची चर्चा का होत आहे मित्रांनो? नुकतीच ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी आपली मागण्यांसाठी निदर्शने केली होती. ते म्हणाले की सध्याची मासिक पेन्शन रक्कम खूपच कमी आहे आणि त्यांच्या गरजा पूर्ण करता येत नाही. त्यांच्या मागण्यांची दखल घेत सरकारने मासिक पेन्शनची रक्कम सात हजार पाचशे पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय महागाई दराप्रमाणे दरवर्षी महागाई भत्ता दिला जाईल, त्यामुळे पेन्शनधारकांचे उत्पन्न स्थिर राहील असे सरकारने जाहीर केले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.